कथेचं नाव संशयाचं भूत, लेखक पंकज कांबळे. चित्रा तुम्हाला फसवत आहे आणि जर विश्वास नसेल तर your choice कॅफेला जाऊन बघा. अनोळखी नंबरवरून आलेल्या त्या मेसेजनं रमाकांत पुरता बेचैन झाला. त्याला काही सुचेन असं झालं. त्यानं त्या अनोळखी नंबरवर कॉल करून सुद्धा बघितला तर नंबर बंद आढळून आला. तेव्हा तर रमाकांतला फारच टेन्शन आलं. एका अनोळखी व्यक्तीच्या साध्या मेसेजनं रमाकांतच्या भावविश्वात प्रचंड उलथापालथ झाली. त्याच्या मनात संशयाचं भूत तयार झालं आणि एकदा मनात संशय तयार झाला की तो माणसाला स्वस्थ बसू देत नाही. त्यानं थोडा वेळ विचार केला आणि अर्ध्या तासात येतो असं मेडिकल शॉपवरील नोकराला रमाकांतनं सांगितलं आणि नोकरावर मेडिकल सांभाळण्याची जबाबदारी सोपवून रमाकांत मोटरसायकलनं your choice कॅफेच्या दिशेनं भरधावपणे रवाना झाला. तो तिथं जवळपास पोहोचला तेव्हा त्याला दुरून चित्रासारखी दिसणारी एक स्त्री नुकतीच ॲटोत बसून your choice cafe जाऊन रवाना होताना दिसली. तेव्हा तर त्याचा संशय अधिकच बळावला. नक्की चित्राच होती का ती? तिचा पाठलाग करावा का? ती चित्रा होती की कोणी दुसरी स्त्री याबद्दल त्याला खात्री पटली नाही. म्हणून त्यानं कॅफे जाऊन थोडा वेळ वाट पाहिली. परत त्याच नंबरवरून मेसेज आला, You are late, she is gone. रमाकांतनं चित्राला फोन केला आणि विचारलं, तू कुठं आहेस? जेव्हा तिनं घरी असल्याबाबत सांगितलं तेव्हा तर रमाकांतला तिचा खोटेपणाचा प्रचंड राग आला आणि रागानं त्यानं फोन कट केला. चित्रानं अनेक वेळा फोन केला परंतु त्यानं फोनला उत्तर दिलं नाही. तिनं खरंच आपल्याला धोका दिलाय का? माणसं एखाद्याला धोका का देतात? माणसं खरंच धोका देतात का? की एखादा माणूस आपल्या मनाप्रमाणे वागला नाही तेव्हा आपण त्याला धोका समजतो? मग ज्यानं कोणालाच धोका दिला नाही असा माणूस शोधून सापडेल का? नाही, मुळीच नाही. मग आपण तिच्या वागण्याचा तरी एवढा बाऊ का करायचा? रमाकांतनं चित्राविषयीचा संपूर्ण राग गोळा केला आणि केळीच्या साली थैलीत टाकून दूर भिरकावून फेकाव्यात तसं असं म्हणतात भिरकावून लावला. तेव्हा त्याला हलकं फुलकं वाटायला लागलं. खरंय, एखाद्याचा खूप भयंकर राग येतो ना तेव्हा त्याला माफ करून टाकावं, जास्त समाधान मिळतं. रमाकांत स्वतःशीच पुटपुटला आणि सगळं विसरून रमाकांतनं पावलं हळूच घराकडे वळवली. घराच्या दारावरची बेल वाजवावी की न वाजवावी हा विचार करत असतानाच घराचं दार उघडलं गेलं. दारात चित्रा हसत मुखानं उभी होती. त्याला कसं कळलं? ती वाट बघत होती का?
की दुसरं तर कोणी येणार नव्हतं ना? मनात असंख्य प्रश्न. साला हे प्रश्न आपली पाठ कधी सोडणार नाहीत. तो काही बोलणार ह्याच्या आतच तिनं त्याला प्रेमळ मिठी मारली. त्याचे सगळे प्रश्न तिच्या मिठीत हळूवार विरघळत गेले. तिच्या मिठीचं हेच तर सामर्थ्य आहे, ती सगळं विसरायला लावते. आपल्याही मिठीत आल्यावर ती हे सुख अनुभवत असेल का? बहुधा हो. माणसं खोटं बोलतील ही, पण स्पर्श कधी खोटं बोलत नसतात. स्पर्शात शब्दापलीकडचं सामर्थ्य असतं. तिची मर्जी नसतानाही ती आपल्याला सुख देऊ शकते, पण आपण मात्र आपली मर्जी नसताना तिला सुख देऊ शकत नाही. तीच आपल्यापेक्षा जास्त सहनशील आहे, नाही का? म्हणूनच तर आपण तिच्यावर आपल्या मनाप्रमाणे हुकमत गाजवत नसू ना. चित्रानं रमाकांतच्या हातामध्ये गरमागरम चहाचा कप आणून दिला. तेव्हा रमाकांतची विचारांची शृंखला तुटली आणि तो परत भानावर आला. त्याला तिला त्या मेसेजबद्दल अनेक प्रश्न विचारायचं होतं, पण तिच्यावर असणाऱ्या प्रेम आणि विश्वासापोटी त्याला विचारायची हिंमत होतच नव्हती. त्याच्या मनामध्ये असलेलं द्वंद्व तिनं ओळखलं. तिच्याही मनात अनेक प्रश्न होतं. तिनं त्याचा हात प्रेमानं हातात घेतला आणि विचारलं, your choice कॅफेवर गेला होता का तू? तिचा प्रश्न ऐकून त्याला आश्चर्य वाटलं. काय, तुला कसं कळालं? तिनं शांतपणे उत्तर दिलं, मी बघितले तुम्हाला तिथं कुणाची तरी वाट बघताना. काय? त्याचा आवाज वाढला. अगं पण तू का गेली होतीस तिथं? त्यानं ते विषानं विचारलं. तेव्हा तिनं तिचा मोबाईल काढून त्याच्या हातात दिला आणि मेसेज वाचायला सांगितला. रमाकांतला सुद्धा याच नंबरवरून मेसेज आला होता. रमाकांतनं मेसेज ओपन केला आणि मेसेज असा होता, रमाकांतची खुशाली हवी असेल तर तात्काळ your choice cafe येथे पोहोच. मेसेज वाचून रमाकांतला कळेच ना कोण हा माणूस आम्हा दोघांनाही फसवण्याचा प्रयत्न करतोय. मी आलो तेव्हा तू तर तिथं नव्हतीस मग? तिनं त्याला मध्येच थांबवलं आणि सविस्तर हकीकत कथन केली. मला हा मेसेज मिळाला ना तेव्हा तर मी तुमच्या काळजीने एकदम घाबरून गेले होते, पण मी हिमतीनं सामोरे जायचं ठरवलं. मी सुरुवातीला तात्काळ पोलीस स्टेशनला जाऊन रिपोर्ट दिलाय आणि मी दिलेल्या नंबरवरून पोलिसांनी त्याची माहिती काढली आणि मला कॅफेजवळ थांबायला सांगितलं.
माझ्या आजूबाजूला साध्या वेशातील पोलीस सुद्धा होते. त्यानंतर मी त्या कॅफेजवळ आले होते. त्यानंतर पोलिसांनी त्या व्यक्तीला पकडले आणि मला पोलीस स्टेशनला बोलावलं. तेव्हा जात असताना तुम्ही मला बघितलं. तिथं तुमचा फोन आला होता तेव्हा तुम्ही घाबरू नये म्हणून मी तुमच्याशी खोटं बोलले. पोलिसांनी जेव्हा ना त्या व्यक्तीला विचारपूस केली तेव्हा त्यानं तुम्हाला पण जे मेसेज केले त्याबद्दल सांगितलं आणि मग मला तुमच्या अचानक आलेल्या फोनचा आणि रागावण्याचा खरा अर्थ उमगला. मग मी म्हटले, अशा कठीण प्रसंगात तुमचं प्रेम तपासून बघावं म्हणून तुम्हाला घरी येईपर्यंत मी काही सांगितलं नाही. तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव कळालं ना तर तुम्ही पण शिकित व्हाल. तिनं त्याला जे नाव सांगितलं त्यावरून तर रमाकांतला धक्काच बसला. रमाकांतचा जुना नोकरच यामागचा सूत्रधार होता. चित्राचा समजूतदारपणा बघून रमाकांतला तिचा गर्व आणि आदर वाटायला लागला. त्यानं तिला मिठीत घट्ट आळून धरलं. तिला माहिती होतं की रमाकांत भावनिक झालाय की असाच करतो. ती त्याला हळुवारपणे कुरवाळत राहिली. तो तिच्या मिठीत विरघळत गेला आणि ती त्याच्या प्रेमात तृप्त तृप्त होत गेली.